नमस्कार मंडळी, आता आहोत आपण पंढरपुरातल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकमध्ये. आता इथून जाणार आहोत आपण विठ्ठल मंदिरात. विठ्ठल मंदिरात जाताना हे श्रीकृष्ण मंदिर लागते. आता अगोदर इकडे दर्शन घेऊ आणि नंतर जाऊ मंदिरात. हे आहे विठ्ठल मंदिराचं पश्चिम द्वार. मंडळी, आता आलो आपण मंदिराच्या महाद्वाराजवळ. इथं महाद्वाराजवळच आहे संत नामदेव महाराजांची समाधी आणि संत चोखामेळा महाराजांची समाधी. ही आहे श्री संत चोखामेळा महाराजांची समाधी. इकडे आहे श्री संत नामदेव महाराजांची समाधी. इकडे समोर आहे chandrabhaga नदी. आता जाऊ आपण chandrabhaga नदीच्या mahadwar घाटाकडे. हे आहे भक्त पुंडलिक महाराजांचं मंदिर. उदंड पाहिले उदंड ऐकिले उदंड वर्णिले क्षेत्र महिमे, ऐसी chandrabhaga ऐसे भीमातीर ऐसा विटेवर देव कोठे. chandrabhaga नदी, या नदीचा उगम पुणे जिल्ह्यातील बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या भीमाशंकर येथून होतो. आठशे साठ किलोमीटर प्रवास करत ही नदी कर्नाटकातील रायचूरजवळ कृष्णा नदीला मिळते. संपूर्ण महाराष्ट्र व कर्नाटकामध्ये या नदीला भीमा नदी म्हणून ओळखले जाते. फक्त पंढरपुरामध्येच या नदीचा अर्धचंद्राकार असल्यामुळे chandrabhaga नदी म्हणतात. मंदिरात दर्शन आणि मंदिराची परिक्रमा करून आपण परत आलो एकदा पश्चिम द्वारजवळ. आता इथून जाऊ आपण श्री संत गजानन महाराज मंदिरमध्ये. आता आलो आपण शेगावचे श्री संत गजानन महाराज यांच्या मंदिरामध्ये.
खूपच स्वच्छ, सुंदर आणि प्रसन्न वातावरण असलेलं श्री संत गजानन महाराजांचं मंदिर. गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये खूप भक्त निवास आहेत. बाहेरगावून आलेल्या यात्रेकरूंसाठी या ठिकाणी राहण्याची अत्यंत अल्प दरामध्ये सोय होते आणि तसेच इथे राहणाऱ्या भाविकांसाठी संस्थांचे भोजनालयसुद्धा आहे. तिथेही अल्प दरात भोजन मिळते. समोरच आहे हे गजानन महाराजांचं संगमरवरी दगडात बांधलेलं अत्यंत सुंदर असं मंदिर. मंदिराच्या आवारातच आहे ही राधाकृष्णाची खूपच सुंदर अशी मूर्ती. इथे येणारा प्रत्येक भाविक या राधाकृष्णाच्या मूर्तीसोबत फोटो काढत असतो. गजानन महाराजांच्या मुख्य मंदिराच्या बाजूलाच आहे हे श्री राम जानकी मंदिर आणि या मंदिराच्या खाली आहे पारायण हॉल, जिथे आपण गजानन विजय ग्रंथाचं पारायण करू शकतो.
आता गजानन महाराजच्या मंदिरात दर्शन झालं. आता जाऊ आपण कैकाडी महाराजच्या मठामध्ये.
हा आहे कैकाडी महाराजांचा मठ. आता जाऊ आपण या मठामध्ये. ह्या कैकाडी महाराजांच्या मठामध्ये तेहतीस कोटी देवतांच्या हजारो मूर्ती आहेत. आपल्याला जेवढ्या शक्य होतील तेवढ्या आपण या व्हिडिओत दाखवण्याचा प्रयत्न करू.
हे आहे श्री संत कैकाडी महाराजांचं मंदिर आणि मागच्या बाजूला आहे कैकाडी महाराजांचे बंधू कोंडीराम काका महाराज यांचं मंदिर.
कैकाडी महाराजच्या मठातही आपलं दर्शन झालं. आता जात आहोत आपण इथून मंदिरातून बाहेर.